भारत सरकारने पाकिस्तानी नागरिक जे भारतामध्ये आहे त्यांचा व्हिसा रद्द केलेला आहे आणि त्यांना तात्काळ निघून जायला सांगितलेलं आहे या संदर्भात असे कोणकोण नागरिक महाराष्ट्रामध्ये आहेत याची यादी तयार झालेली आहे आम्ही मॉनिटरिंग करतोय सगळ्या पोलीस स्टेशन्सला देखील सांगितलेलं आहे तात्काळ वेळेमध्ये त्यांनी देश सोडून गेला पाहिजे या दृष्टीनं पूर्ण मॉनिटरिंग केलं जाईल आणि जर कोणी त्याच्यात दिरंगाई केली तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल कुठल्याही परिस्थितीमध्ये पाकिस्तानी नागरिक व्हिसा कॅन्सल झालेला हा या भारतामध्ये राहणार नाही या महाराष्ट्रामध्ये राहणार नाही या संदर्भात पूर्ण काळजी आम्ही घेतो हो। आहोत असं आहे की ज्यांच्यामध्ये पॅनिक होतं आणि रस्ते बंद असल्यामुळे ज्यांची व्यवस्था नव्हती अशा लोकांना आम्ही मोठ्या प्रमाणात इथे परत आणलेलं आहे आता जे तिथे पर्यटक आहेत त्यांचे स्वतःच्या व्यवस्था आहेत कोणाच्या एक दिवस उशिरा आहे कोणाचे दोन दिवस उशिरा आहे त्यामुळे आम्ही पहिल्यांदा तर त्यांना हे सांगतो आहोत की तुमची तिथेच आम्ही व्यवस्था करून तुमचे जे रिझर्वेशन्स आहेत त्याप्रमाणे तुम्ही परत आलं पाहिजे अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे कारण सगळ्यांना परत आणणं याकरता वेळ लागणार आहे त्याच्यामुळे त्यांनी जर त्यांच्या व्यवस्थेत म्हणजे त्यांचे अनेकांचे विमानांचे बुकिंग आहेत पण ते बुकिंग एक दिवस नंतरच आहे त्यांना वाटतं एक दिवस आधी आम्ही आलो पाहिजे तर पहिल्यांदा तर आमचा प्रयत्न हो। आहे की त्यांनी त्यांच्या त्यांच्या बुकिंगप्रमाणे यावं आणि त्याकरता तिथे त्यांची जी व्यवस्था करायची ती व्यवस्था आम्ही करतो आहोत त्याकरता गिरीश महाजनजी तिथे स्वतः आहेत पण त्यातले काही लोक थोडे घाबरले आहेत काही पॅनिकमध्ये आहेत आशा लोकांना आम्ही परत आणलं एका बाजूला हे सगळे है कल रक्षा मंत्री जी ने ऑल पार्टी मीटिंग ली लेकिन इतने संवेदनशील मुद्दे में भी उबाटा मौजूद नहीं ऊपर आपका मुझे इस बात का बहुत दुख है कि कम से कम देश के मामलों में इस देश का इतिहास है कि सारी पार्टियां एक रही है और जब दुश्मन हम पर हमला करता है दुश्मन जब हमारे साथ इस प्रकार का व्यवहार करता है तो भारत की पार्टियों ने कभी पार्टियां देखी नहीं है हम लोग उस इतिहास को जानते हैं कि जब अटल बिहारी वाजपेयी जी ने पूर्ण रूप से बांग्लादेश के युद्ध के समय स्वर्गीय श्रीमती इंदिरा जी को समर्थन दिया था लेकिन आज जिस प्रकार के छोटे मन से और छोटे दिमाग से यह काम हो रहा है देश की जनता माफ नाही करते उद्धव ठाकरे गट त्याला अनुपस्थित राहिला काँग्रेस असेल ओवेसी असतील यांनी समर्थन दिलं परंतु ठाकरे गटाची कुठेतरी वेगवेगळी मला अतिशय या गोष्टीचं दुःख आहे की या देशाचा इतिहास ते विसरले या देशाचा इतिहास असा आहे की युद्धाची वेळ असो युद्ध सदृश परिस्थिती असो देशावर हल्ला असो देशाच्या संदर्भात एखादा विषय असो या देशातल्या पक्षांनी कधी पक्ष बघितलेला नाही आहे वे अक्षरशः बांगलादेशच्या युद्धामध्ये ज्या काळामध्ये खूप टोकाची लढाई चालली होती पक्षापक्षांमध्ये त्याही वेळी श्री अटल बिहारी वाजपेयीजीने स्वर्गीय श्री अटलबिहारी वाजपेयीजीने स्वर्गीय श्रीमती इंदिराजींना पूर्ण समर्थन दिलं होतं हीच या देशाची परंपरा राहिली आहे पण अशाही परिस्थितीमध्ये विरोध करणं उपहास करणं मूर्खासारखे स्टेटमेंट देणं हे जे काही उभाटाकडनं चाललेलं आहे देशाची जनता माफ करणार शरद पवारांनी महत्त्वपूर्ण महत्वपूर्ण विधान केले की काश्मीरमध्ये जे गोळीबार झालेलं आहे त्यामध्ये प्रयत्न शरद पवार साहेब काय म्हणाले हे मी ऐकलं नाही पण ज्यांचे आपतिष्ट मारले गेले जे स्वतः त्या ठिकाणी होते ते काय म्हणाले हे मी ऐकलेलं आहे पवार साहेबांचं जर असं मत असेल तर त्यांनीही ते जाऊन ऐकावं सर एका बाजूला राज्य सरकारकडनं हे सगळं केलं जातं ही सगळी मदतदारी राबवलं जाते विमानं राब पाठवली जातात परंतु माहिती खासदार शिवसेनेचे नरेश मस्के यांनी असं म्हटलं की जे लोक कधी विमानात बसले नव्हते त्यांना आम्ही परत आणले कुठेतरी उपासात्मक टीका केली मला असं वाटतं की बोलताना कदाचित त्यांची जीभ घसरलेली असेल अनेक वेळा बोलताना भान उरत नाही त्यामुळे से वक्तव्य कहीं योग्य नहीं है तभी ऐसा वक्तव्य करू ना मोदी जी ने कहा है कि जिन्होंने हमला किया उन्हें जमीन में गाड़ दी पूरा देश इंतजार कर रहा है खड़े जवाब का आप बतौर भारतीय नागरिक से भी चीजों की आप क्या उम्मीद करें।, करें मैंने अक्सर ये देखा है मोदी जी जो बोलते हैं वो करते हैं इससे पहले भी जब जब भारत पर इस प्रकार से हमला करने का प्रयास हुआ मोदी जी ने करारा जवाब दिया है और वो करारा जवाब मोदी जी दे